आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावे यासाठी भाजप कार्यकर्त्यांकडून सुपारी हनुमानला साकडे. राज्यात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या असून महायुतीला घवघवीत यश मिळालं आहे. महायुतीमध्ये भाजपने 132 जागांवर विजय मिळवल्याने भाजप महायुतीमधील सर्वात मोठा पक्ष बनला आहे. राज्यभरात सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची मुख्यमंत्री पदासाठी चर्चा होत आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गुलमंडी येथील सुपारी हनुमान मंदिरात महाआरती करून साकडं घातले आहे. यावेळी लाडक्या बहिणींचा एकच भाऊ देवाभाऊ अशा घोषणा कार्यकर्त्यांकडून देण्यात आल्या आहेत. Bureau report, Chhatrapati Sambhajinagar, Panvel Varta news.
याचं श्रेय महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना आहे. विशेषतः भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय मोदी साहेब, शहा साहेब, बावनकुळे साहेब या सगळ्यांना त्याचं श्रेय जातं आणि त्याच्यात सगळ्यात जास्त श्रेय जातं ते सगळ्या कार्यकर्त्यांना जातं. त्यामुळे आज सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं आज आम्ही सुपारी हनुमान मंदिरामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री करा अशी मागणी साकडं करण्यासाठी आज आम्ही हनुमानाच्या मंदिरात आलो.
हनुमानजी जवळ आरती करून देवाला प्रसन्न केलेलं आहे आणि आमचे देवाभाऊ हे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे ही इच्छा आम्ही देवाकडे व्यक्त केली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 23 तारखेला जेव्हा निकाल आला तेव्हा भरघोस लोकांनी आम्हाला दान दिलेलं आहे. जनतेची प्रचंड मोठी इच्छा आहे की माननीय फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे आणि ही त्यांची सर्व जनतेची इच्छा पूर्ण करण्यासाठी आम्ही देवाला सुद्धा प्रार्थना केलेली आहे की हे देवा, जसे देवाभाऊ आमच्या सर्व बहिणींच्या पाठीराखे राहिले तसाच तू आमच्या देवा भावाचा पाठीराखा राहा अशी इच्छा आम्ही आज महाआरती करून इथे व्यक्त केलेली आहे. आमच्या सर्व बहिणींची इच्छा पूर्ण होईल अशी आशा व्यक्त करते.